नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार शनिवार या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी आणि या भागवत एकादशीला खूप सारे महत्त्व आहे. ही एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यात आलेली असल्यामुळे या एकादशीला खूप सारे महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा ह्या करायच्या असतात. एकादशीला आपण जेही काही उपाय करू याचे फळ आपल्यालाही मिळत असते. भागवत एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भागवत एकादशीचे पालन करणे शुभ मानले जाते आणि असे मानले जाते की ते मन आणि शरीर शुद्ध करते, ज्यामुळे आध्यात्मिक वाढ होते. असेही मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यास आणि धार्मिक आणि परिपूर्ण जीवनासाठी त्यांची देवी कृपा मिळविण्यास आपल्याला मदत होते. याचबरोबर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आज आपल्याला भगवान विष्णूंची त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील आपल्याला सेवा पूजा करायची आहे. पूजा कशी करायची हे आपण अगोदरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकत आलेलो आहोत. तर आपल्याला आजच्या भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला कोणती वस्तू खायला घालायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. गाय ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. गायीला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीच्या अंगात पोटात तेहतीस कोटी देवतांचा वास असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. गायीची रोज पूजा केल्याने आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही. आपली गरिबी दरिद्री ही निघून जाते. यासाठीच आपल्याला गायीला आजच्या दिवशी एक वस्तू खायला घालायची आहे. त्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहेच. त्याचबरोबर आपल्याला जर का पितृदोष असतील ते देखील आपले दूर होणार आहे. त्याचबरोबर आपली जीही काही दरिद्री आहे ती देखील दूर होणार आहे. यामुळे आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होणार आहे. गाईला तुम्ही रोज जरी पोळी खायला घातली तरीसुद्धा चालेल. गाय ही श्रीकृष्णांची आवडती आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात आपण भगवान विष्णू श्रीकृष्ण यांची देखील सेवा करत असतो. त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशीला गाईला ही वस्तू खायला घालायची आहे. बघा, या एकादशीला भागवत एकादशी, मोक्ष एकादशी, मौनी एकादशी असे देखील म्हणतात. आपल्याला आज काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही चपात्या बनवणार आहात, पोळ्या बनवणार आहात, त्यातली पहिली पोळी, पहिली चपाती तुम्हाला ही बाजूला गाईसाठी काढून ठेवायची आहे. या चपातीला तुम्हाला थोडं तूप लावायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन ते तीन चमचे हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ घ्यायची आहे. ही चण्याची डाळ तुम्ही अर्धा तास एक तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि ही भिजलेली चण्याची डाळ आपल्याला ह्या चपातीवर घ्यायची आहे. एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि हे आपल्याला गाईला खायला घालायचं आहे. आता गाईला कसं खायला घालायचं तर बघा, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ गाय येत असेल तर तुम्ही तेथे जाऊन गाईला खायला घालू शकतात. गोशाळा, गोठा असेल तर तेथे जाऊन तुम्ही गाईला हे खायला घालू शकतात. तुम्हाला गाईच्या पायावर पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, गाईच्या पायाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या ज्याही काही इच्छा असेल त्या मनोबल बोलून किंवा त्या तुमच्या इच्छा मनामध्ये ठेवून प्रकट करून तुम्हाला गाईला हा घास, हा नैवेद्य खायला घालायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला गाईच्या पाया पडायच्या आहे, नमस्कार करायचा आहे. याचबरोबर तुम्ही या दिवशी तुम्हाला जर का पोळी खायला घालायला जमलं नाही तर त्याचबरोबर तुम्ही हिरवा चारा देखील गाईला खायला घालू शकतात. यामुळे देखील आपले दोष हे कमी होतात, दूर होतात. तुमची जीही काही इच्छा असेल ती तुम्ही इथे गोमातेला बोलावून दाखवू शकतात. यामुळे आपले तेहतीस कोटी देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. यानंतर आपल्याला शक्य झाल्यास गाईला प्रदक्षिणा मारायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. बघा, आजच्या दिवशी तुम्ही गाईला हा नैवेद्य आवर्जून खायला घालायचा आहे. यामुळे आपल्यावर भगवान विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे. बघा, गोमातेमध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी गाईला या प्रकारचा नैवेद्य खायला घालायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही रोज गाईला पोळी देखील खायला घालू शकतात. रोज शक्य नसेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी गाईला आवर्जून पोळीचा, गुळाचा नैवेद्य खायला घालायचा आहे. याचबरोबर तुम्ही एकादशी असल्यामुळे पिवळं केळ देखील गाईला खायला घालू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.